मित्रांनो, काल नरेंद्र मोदी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची माफी मागितली. या अनुषंगाने एक अत्यंत महत्त्वाचा विषय आहे की बौद्ध समाज, बौद्ध बांधव प्रत्येक गोष्टीकडे चिकित्सक दृष्टीने पाहत आहे, परंतु आमचा मराठा समाज प्रत्येक गोष्टीकडे चिकित्सक दृष्टीने कधी पाहणार हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. त्याचबरोबर मित्रांनो, Chhatrapati Shivaji Maharaj आणि तथागत gautam buddha यांच्यामध्ये एक असणारं एक साम्य आहे जे अनेकांना माहीत नाही, जे आपल्या भारतामध्ये घडत आहे आणि भारतामध्ये घडत असताना सुद्धा भारतीयांना माहीत नाही. त्यामुळे हा अत्यंत महत्त्वाचा असा विषय आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, नरेंद्र मोदी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची माफी मागितली. छत्रपती शिवाजी महाराजांसोबतच तमाम शिवप्रेमींची माफी मागितली आणि छत्रपती शिवाजी महाराजांची माफी मागितल्यानंतर नरेंद्र मोदी यांनी स्वातंत्र्यवीर savarkar यांची सुद्धा तुलना छत्रपती शिवाजी महाराजांशी अप्रत्यक्षपणे केलेली आहे. मित्रांनो, वास्तविक छत्रपती शिवाजी महाराजांची जर माफी मागायची होती तर छत्रपती शिवाजी महाराजांचीच माफी मागायची होती, नाक घासून माफी मागायची होती. परंतु नरेंद्र मोदीने त्यामध्ये मध्येच savarkar आणला. जे savarkar ठरवून आणला की काय, नरेंद्र मोदी यांना जी स्क्रिप्ट दिलेली आहे ती कोणीतरी स्क्रिप्ट मुद्दामहून ठरवून दिलेली आहे. आमच्या अनेक मराठा बांधवांकडे ही चिकित्सक दृष्टी नाही, पाहण्याची दृष्टी नाही. अगोदर स्वातंत्र्यवीर savarkar छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काय म्हणतात ते पहा. अनेकांना हा विषय पटणार नाही. स्वातंत्र्यवीर savarkar लिहितात की छत्रपती शिवाजी महाराजांचं कसलंही स्वराज्य स्थापनेमध्ये योगदान नाही. मित्रांनो, यासाठी स्वातंत्र्यवीर savarkar याने जो शब्द वापरलेला आहे तो आहे काकतालीय न्याय. मित्रांनो, काकतालीय न्याय हा इतका भयानक शब्द आहे जो सांगण्याची सुद्धा माझी इच्छा नाही, परंतु जे आमचे अंधभक्त आहेत, जे पाखंडाचे, कर्मकांडाचे, वैदिक धर्माचे जे गुलाम आहेत त्या गुलामांना सांगणं गरजेचं आहे. एवढं सांगूनही त्यांच्यामध्ये, त्यांच्या डोक्यामध्ये कसलाही काही फरक होणार नाही, तरी सुद्धा सांगणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, savarkar लिहितात की कावळ्याने एखाद्या फांदीवर बसायला आणि ती फांदी मोडायला जर एकाच वेळी जर घडलं तर कावळ्याला असं वाटतं की माझ्या ओझ्यामुळे किंवा मी बसण्यामुळेच ती फांदी मोडली. ॲक्च्युली वास्तवामध्ये त्या कावळ्याचं ती फांदी मोडण्यामध्ये कसलंही योगदान नसतं, तो एक योगायोग असतो. अगदी त्याच पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांनी जी स्वराज्याची स्थापना केली त्या काळामध्ये अगदी परिस्थिती तशी निर्माण झाली होती. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं कसलंही काही योगदान नाही, झिरो टक्के योगदान आहे. हे स्वराज्य आपोआप निर्माण झालं आणि त्याचं विनाकारण श्रेय छत्रपती शिवाजी महाराजांना देण्यात आलं. म्हणजे एक पद्धतीने त्या काकतालीय न्याय म्हणजे कावळ्याची तुलना छत्रपती शिवाजी महाराजांसोबत सावरकरांनी केलेली आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांची मनाला वेदना देणारी अशी प्रचंड बदनामी करणाऱ्या सावरकरांना एक सच्चा शिवप्रेमी कधीही माफ करू शकणार नाही. आणि जर नरेंद्र मोदी खरेच शिवप्रेमी असते किंवा जी स्क्रिप्ट नरेंद्र मोदी, आता आपल्या सर्वांना माहीत आहे नरेंद्र मोदींचं प्रत्येक भाषण हे स्क्रिप्ट देऊन असतं आणि ज्यांनी कोणी नरेंद्र मोदी यांना ही स्क्रिप्ट दिली ती मुद्दामहून ठरवून दिलेली आहे. त्याला माहीत आहे की savarkarने छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काय लिहिलेलं आहे. म्हणजे जो savarkar अगदी त्या आपटेचा सावत्र भाऊ आहे, अशा पद्धतीने त्या savarkarने छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केलेली आहे आणि त्या savarkarाची तुलना परत छत्रपती शिवाजी महाराजांसोबत करून नरेंद्र मोदी यांनी परत छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केलेला आहे. वरवर अंधभक्तांना असं वाटेल की नरेंद्र मोदी नरेंद्र मोदी म्हणतात की मैं सबसे अलग हूं, कह्याचा सबसे अलग आहे तो. मित्रांनो, savarkar ज्यांना प्रिय आहेत त्या savarkarांचे दोन भाग आहेत. एक विज्ञानवादी savarkar आहेत, परंतु विज्ञानवादी savarkar या अंधभक्तांना मान्य नाहीत, आणि एक दुसरे savarkar आहेत जे मी तुम्हाला आत्ता सांगितले. म्हणजे मित्रांनो, एकंदर येथे सांगण्याचा विषय आहे की या सर्व गोष्टी माझ्या बौद्ध बांधवांना समजतात, कारण त्यांच्याकडे चिकित्सक दृष्टी आहे. आणि मित्रांनो, या अनुषंगाने तथागत गौतम बुद्धांची जी कहाणी आहे अगदी तीच कहाणी छत्रपती शिवाजी महाराजांची या देशामध्ये झालेली आहे. ज्या ज्या वेळेस नरेंद्र मोदी विदेशात जातात, बाहेर जातात, त्यावेळेस मी तथागत गौतम बुद्धांच्या भूमीतून आलेलो आहे असं सांगतात. जगाला सांगताना बुद्ध सांगावा लागतो, परंतु आचरण मात्र तथागत गौतम बुद्धांच्या एकदम रिव्हर्स उलट करावं लागतं, उलट करतात. आणि अगदी तीच गत छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासोबत झालेली आहे. एकीकडे सांगतात की मी छत्रपती शिवाजी महाराजांचा भक्त आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा अनुयायी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे, आणि आचरण मात्र छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करणाऱ्या savarkarाच्या भक्तासारखं करतात. मित्रांनो, इतकी साधी सोपी सरळ गोष्ट असताना सुद्धा ही गोष्ट आमच्या मराठा बांधवांच्या लक्षात येत नाही, ही गोष्ट आमच्या ओबीसी बांधवांच्या लक्षात येत नाही, ही गोष्ट आमच्या येथील पंच्याऐंशी टक्के बहुजनांच्या लक्षात येत नाही. ही गोष्ट फक्त केवळ मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड किंवा सत्यशोधक पुरोगामी चळवळींना मानणारे आणि जो बौद्ध समाज आहे, जो बौद्ध बांधव आहे त्यांनाच फक्त ही गोष्ट लक्षात येते, कारण त्यांच्याकडे चिकित्सक दृष्टी आहे. मित्रांनो, त्यामुळे मला जो सांगण्याचा विषय आहे की काल नरेंद्र मोदी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची माफी मागितली की परत अजून बदनामी करण्याचं काम केलं, कारण एकीकडे हे ढोंग आहे. जसं जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे अवघे सोंग तेथे कैचा पांडुरंग, हे सगळं सोंग आहे. टिळा टोपी घालून या माळा म्हणते आम्ही साधू, दया धर्म चित्ती नाही ते जाणावे भोंदू. अगदी गळ्यामध्ये माळ घातलेली आहे, कपाळाला टिळा घातलेला आहे, भगवं वस्त्र धारण केलेलं आहे आणि जगामध्ये साधू म्हणून मिरवतो, परंतु आचरण मात्र भोंदूसारखं आहे. अगदी अशा पद्धतीची गत नरेंद्र मोदी यांची आहे. परंतु त्या साधूमधला भोंदू पाहण्यासाठी जी दृष्टी लागते ती दृष्टी बौद्धांकडे आहे. ती दृष्टी मराठ्यामध्ये ओबीसीमध्ये विकसित व्हावी हा या व्हिडिओचा दृष्टिकोन आहे. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी. जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.